श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांना आपली काळजी आहे हेच मनाला सांगायचं. तुम्हाला सर्वांना जी अनुभूती येते ते तुम्ही कोण आहात हे दर्शविते. प्रत्येक क्षण म्हणून महत्त्वाचा आहे. जसा की आज मी तुम्हाला सांगणार आहे एक छोटासा माझा अनुभव गुरुचरित्र पारायणासंदर्भात. खूप आधीपासूनची इच्छा होती की जीवनात म्हणजे आपलं साधंसुधं जीवन जगत असताना एकदा तरी, किमान एकदा तरी गुरुचरित्राचे वाचन किंवा पारायण घडावे. पण तसे घडतच नव्हते. आधी फक्त ऐकून माहीत होते की गुरुचरित्र एवढंच. त्यात काय आहे, त्यातल्या कथा किंवा चरित्र काय आहे हे माहीतच नव्हतं. फक्त ते नाही का देऊळबंद या मूवीमध्ये जे गाणं वाजतं, गुरुचरिताचे कर पारायण, हे काय ते एवढंच. पण लवकरच मागच्या दत्तजयंतीच्या निमित्ताने एक छान योग जुळून आला. माझी मावशी खानापूर येथे राहते. तिने एके दिवशी मला फोन केला आणि सहज विचारलं की दत्तजयंतीच्या निमित्ताने आमच्या खानापूरमध्ये श्री स्वामी समर्थ केंद्र खानापूरमध्ये पारायण सोहळा होणार आहे, तर तू इंटरेस्टेड असशील तर या सोहळ्यात भाग घेशील का? मी लगेच काही उत्तर दिले नाही, कारण सासर धारवाडला आणि मला खानापूरला राहून पारायण करायचं होतं आणि तेही 7 दिवस. नंतर मी आईंशी बोलून चर्चा केली आणि पारायणाला जायचं ठरवलं. अगोदरच्या दिवशी खानापूर गाठलं. पारायणाची सगळी तयारी केली, पाट, पानविडा, नारळ असे सगळे काही. आणि मग दुसरे दिवशी पारायण सुरू झाले. सगळ्यांनी संकल्प केला, मग जपनाम चालू झाले, आरती झाली. बऱ्याच छान नवीन गोष्टी शिकल्या. तसे आपण नॉर्मली आजकाल मांडी घालून 3 ते 4 कधी नाही बसत, असं म्हणा की रोजच्या बिझी लाईफ शेड्यूलमध्ये तर नाहीच बसत. आधी खूप त्रास झाला, पण नंतर हळूहळू मन रमायला लागलं. रोज माझी एकच प्रार्थना असायची की पारायण व्यवस्थित पार पडू दे माझ्याकडून स्वामी. आणि तसे झालेही. त्यानंतर तिथली सेवा मिळू लागली, जसे की वीणा वाजवणे, गाभाऱ्यात जाऊन स्वामीचरित्र वाचणे, हे सगळे होत होते. आणि प्लस पॉईंट असा की दररोज संध्याकाळी जे कोणी अनुभवी होते ते अनुभव सांगत होते. ते ऐकून मन प्रसन्न आणि तृप्त व्हायचे. आणि अशा प्रकारे माझी गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा संपूर्ण झाली. श्री स्वामी समर्थ. तुमचेही असे काही विलक्षण अनुभव असतील तर माझ्याबरोबर नक्की शेअर करा भाविकांना. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.